अहमदपूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचे उमेदवार विनायकराव जाधव पाटील यांच्या प्रचारार्थ चाकूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने घरोघरी जाऊन प्रचार मोहीम राबवित आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी एकत्रित प्रचार मोहिमेत सहभागी होऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यात काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विलासराव पाटील चाकूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेश संघटक सचिव साजिद शेख, काँग्रेस शहराध्यक्ष पप्पूभाई शेख, अभिमन्यू धोंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश सोमवंशी, शहराध्यक्ष बाबूभाई दापकेवाले, गफूर मासुलदार, रियाज पठाण, काँग्रेस सेवा दलाचे बसवराज इरवाने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सुगंध बुकटे यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते प्रचार मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी काँग्रेस तालुकाध्यक्ष विलासराव पाटील आणि इतर काही पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे.
अहमदपूर मतदारसंघातील किंवा चाकूर तालुक्यातील आणि खास करून चाकूर शहर जनतेला आवाहन करतो की ही जी आज काही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे खेळ राजकारणाचा ह्या लोकांनी मांडलेला आहे, महायुतीच्या लोकांनी, आणि हे विदारक दृश्य पाहिल्यानंतर ह्या राजकारणाची किळस आता निर्माण झालेली आहे. जी समस्या खऱ्या आहेत, ज्या समस्याला सोडून दुसरेच आपापल्या खुर्चीसाठी प्रत्येक जण आपापल्या खुर्ची स्वार्थासाठी इकडं तिकडं करत आपापल्या खुर्ची स्वार्थ साधण्याचा प्रयत्न जे चालू आहे, त्याबद्दल जनतेने ओळख करून ओळखून महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष असा एकमेव पक्ष आहे की ज्यामध्ये आपल्याला एक विकासाच्या कामामध्ये आणि एक एकमेव असं एक आघाडी आहे की सरकार आणि जनतेची जनतेची समस्या सोडण्यासाठी सक्षम अशी महाविकास आघाडी बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांची महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आम्ही उभा राहिलेलो आहोत. आम्ही जनतेला आवाहन करतो की अशा वाईट प्रवृत्तीला दूर सारण्यासाठी, महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी परत एकदा आपण महाविकास आघाडीच्या सोबत राहावं आणि या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकराव पाटील यांना निवडून द्यावं. यांचं चिन्ह आहे तुतारी. तुतारी चिन्हाचं बटन वीस तारखेला दाबून आपण आपलं अहमदपुराचं लौकिक ही पुन्हा सिद्ध करावं, एवढंच यावेळेस या मतदारांना मी विनंती करतो.
त्यामध्ये महाविकास आघाडीचा प्रचार जोर घेतलेला आहे. चाकूर शहरामध्ये महाविकास आघाडीचा मतदार या महाविकास आघाडीसोबत आहे आणि निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीची जागा निवडून येईल. गेल्या एकोणीसमध्ये जे उमेदवार महाविकास आघाडीकडून निवडून आले त्यांनी भाजपसोबत घरोबा केलेला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार यांचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकराव जाधव पाटील साहेब या ठिकाणी उभारलेले आहेत आणि ते निश्चितच या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील.
रनिंग आमदार असं म्हणत आहेत की अडीच हजार कोटीचा निधी मतदारसंघामध्ये आणला.
नाही, अडीच हजार कोटीचा निधी त्यांनी आणला मतदारसंघामध्ये, अडीच हजार कोटीचा निधी आणला म्हणतात, परंतु चाकूर शहरामध्ये तसा काही विकास झालेला नाही. आणि जर अडीच हजार कोटीचा निधी जर आला असता तर ह्या चाकूर शहरामध्ये चकाचक रस्ते, नाल्या, रोड झाले असते, परंतु या ठिकाणी चाकूर शहरामध्ये तसला कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्यांनी फक्त आणि फक्त त्यांच्या चार गुत्तेदारांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, बाकी मतदाराचं काही त्या ठिकाणी त्यांनी केलेलं नाही असं मी स्पष्ट सांगतो. जनतेने महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावं, एवढीच या ठिकाणी मी मतदार बांधवांना विनंती करतो की आणि येणाऱ्या वीस तारखेला भरघोस मताने मतदान करतील आणि महाविकास आघाडीचा निश्चितच विजय शंभर टक्के विजय होईल.
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. त्याच पद्धतीनं आज अहमदपूर चाकूर येथे ही रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विनायकरावजी पाटील साहेब यांची आज प्रचार दौरा एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढ्या चांगल्या प्रतिसादामध्ये चाकूर येथे आणि आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढला, अहमदपूर तालुका पिंजून काढला, तरी त्या ठिकाणी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोकांचा प्रतिसाद हा तुतारीकडे आहे. हा जो विरोधाभास आहे प्रस्थापित किंवा इथल्या अं, दंडेलशाही किंवा मक्तेदारी असलेल्या आमदाराचा, ह्याच्या विरोधात ही तुतारी रणशिंग फुंकल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय हा मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे.